बुलेटिनची सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीनं. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारनं काढलेल्या सगळे सोयरे अध्यादेशाचं कायद्यात बदल करून अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी सरकारला तेरा जुलैपर्यंत मुदत दिली आहे. जरांगेंनी सरकारला दिलेली मुदत परवा संपतीये, त्यामुळे सरकारकडून पुढील दोन दिवसात सगळे सोयरे कायद्याच्या बाबतीत निर्णय घेतला जाणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. पण तसं न झाल्यास जरांगे पाटील यांचं पुढचं पाऊल काय असेल या संदर्भात देखील वेगवेगळ्या पद्धतीनं तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. मात्र आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा तारखेपर्यंत सरकारने सगळे सोयरे कायद्याबाबत निर्णय न घेतल्यास जरांगे पाटील यांच्याकडून दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा होऊ शकते. सोबतच तेरा तारखेनंतर जरांगे पुन्हा एकदा मुंबईत आंदोलन करण्याची घोषणा करू शकतात. त्यामुळे तेरा तारखेनंतरची जरांगेंची भूमिका महत्त्वाची असणार आहे. या संदर्भात मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मोहसिन, जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम तेरा तारीख अर्थातच परवा संपतोय आणि जर का त्यांचा अल्टिमेटम संपला आणि सरकारनं त्यांच्यासारखी भूमिका नाही घेतली तर जरांगे नेमकं काय काय करू शकतायत, कोणत्या भूमिका मांडू शकतायत?
वर्षा, नक्कीच आपण जर बघितलं तर जरांगे पाटील यांनी सगळे सोयरे कायद्यासाठी जे आहे तर सरकारकडे मागणी केली होती आणि त्यांनी त्यांना एक महिन्याचा वेळ दिला होता. त्यामुळे तेरा तारखेचं हे शेवटचं अल्टिमेटमचा दिवस असेल आणि त्यानंतर जरांगे पाटलांची भूमिका काय असणार असा प्रश्न सगळ्यांना पडतोय. तेरा तारखेला manoj jarange patil यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये जी शांतता रॅली ते काढतायत ती शेवटची रॅली असणार आहे आणि त्यानंतर ती आपली भूमिका जाहीर करणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जे आहे तर जरांगे पाटील हे पुन्हा एकदा लोकसभेचं जे त्यांनी फॉर्मेट आहे त्या लोकसभेत त्यांनी ज्या पद्धतीने उमेदवार पाडण्याचं काम केलं होतं तसं पुन्हा होऊ शकतं आणि त्यासाठी ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जे आहे तर लढवण्याची घोषणा देखील करू शकतात अशी सूत्रांची माहिती आहे. याबाबत गेल्या काही दिवसात त्यांनी जी आहे तर चाचपणी सुद्धा केलेली आहे. वेगवेगळ्या मतदारसंघातील जे इच्छुक उमेदवार आहे मराठा समाजाचे असतील त्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहे, माजी आमदार आहे त्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहे. रात्री दोन दोन ते तीन तीन वाजेपर्यंत या सगळ्या बैठकी पार पडलेल्या आहे आणि सगळं जवळपास निश्चित झालेलं आहे. फक्त आता सरकारच्या भूमिक भूमिकेकडे लक्ष लागलेलं आहे. सरकारची भूमिका काय असणार, तेरा तारखेपर्यंत सरकार सगळे सोयरे कायद्याबाबत आदेश काढतं का आणि असं जर झालं नाही तर मनोज जरांगे यांचा प्लॅन जे आहे तर तो ठरलेला आहे. विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभं करू शकतात असं सूत्रांची माहिती आहे. दुसरं, तेरा तारखेनंतर पुन्हा एकदा सरकारला जे आहे तर सरकारवर दबाव आणण्यासाठी manoj jarange मुंबईचा दौरा देखील करू शकतात. आपण जर बघितलं गेल्या वेळेस त्यांनी ज्या पद्धतीने मुंबईचा दौरा केला होता त्यावेळी सरकारची मोठी अडचण झाली होती. सरकारला शेवटी सगळे सोयरा काय जो कायदा आहे त्याचा आदेश काढावा लागला होता, मात्र त्याचं कायद्यात रूपांतर पुढे झालं नाही. त्यामुळे आता पुन्हा एकदा मुंबई दौरा हे मनोज जरांगे करू शकतात आणि त्यामुळे सरकारच्या अडचणी वाढू शकतात. या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कारण विधानसभा निवडणुकीत जर मनोज जरांगेंनी आपले उमेदवार उभे केले तर याचा फटका नक्कीच सत्ताधारी पक्षांना बसू शकतो. सोबतच त्यांनी मुंबई दौरा केला तर हे देखील जे आहे तर सरकारसाठी अडचणीचं ठरू शकतो. त्यामुळे ए बी असे सगळे प्लॅन जे आहे तर मनोज जरांगे यांचे तयार आहे. आता फक्त ते तेरा तारखेची वाट पाहत असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे आता तेरा तारखेनंतरची जरांगे यांची अधिकृत भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वर्षा.
वसीम, त्यामुळे आता सरकार काय निर्णय घेत आहे, त्यावरती जरांगे काय म्हणतायत, काय भूमिका घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. manoj jarange patil यांनी राज्य शासनाला मराठा समाजाला सगळे सोयरेच्या अध्यादेशासंदर्भात तेरा जुलैचा अल्टिमेटम दिला होता. त्यानंतर जरांगे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. आज बीड या ठिकाणी मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीला अकरा वाजता सुरुवात होईल. यानंतर ते संबोधित करतील. एकीकडे राज्य सरकारचं शिष्टमंडळ हैदराबाद येथे गॅजेटचं कागदपत्र घेऊन महाराष्ट्रात दाखल झालं असतानाच दुसरीकडे जरांगे पाटील हे बीडमध्ये काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाला भगव्या झेंड्याची आकर्षक अशी सजावटही करण्यात आली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांनी मराठा बांधवांसोबत संवाद साधला आहे, आपण तो पाहूया.
आज manoj jarange patil बीड येथे येणार असून त्यांची येथे शांतता रॅली आणि त्या रॅलीनंतर एका सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या छत्रपती शिवाजी महाराज चौकात या ही सभा होणार असून तयारी पूर्ण झालेली आहे. आपण आता मराठा समाज बांधवाशी संवाद साधणार आहोत की तयारी काय आहे आणि नेमकं काय असणार आहे.
आज मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील बीड जिल्ह्यात म्हणेच म्हणजेच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बालेकिल्ल्यामध्ये आज उपस्थित होणार आहेत आणि सर्व मराठा समाज बांधव, गोरगरीब, शेतकरी, सर्व होतकरू, कामगार, सर्व समाज बांधव मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी उत्साहात तयारी करून थांबलेला आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची वाट पाहत आहे. मनोजदादा जरांगे पाटील हा हा लढा एक सर्वसामान्य मराठा समाज बांधवांसाठी लढत आहेत. एक सर्वसामान्य मराठा बांधवांची एक कुठेतरी एक शिक्ष शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, जी गैरसोय होत आहे, एक कितीतरी गरिबांनी आत्महत्या केलेल्या आहेत, त्या सर्व गरिबांसाठी मनोजदादा लढा देत आहेत आणि या लढ्याला शंभर टक्के यश मिळणार आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील आज पुढील दिशा देणार आहेत.
आज का काल काल विधान भवनात दोन्ही बाजूंनी मराठा आरक्षणावर बरीच चर्चा झाली. आता यानंतर आज जे manoj jarange भाषण करणार आहेत यामध्ये काय काय मुद्दे मांडतील ते?
विधान भवनातल्या चर्चेवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. सहा कोटी मराठा समाज तिथं काय घडतंय, कोण काय बोलतंय ते सगळं समाजाच्या लक्षात येतंय. परंतु चर्चा आणि आता नुसत्या चर्चा या अपेक्षित नाहीत, काहीतरी ठोस कृती करणं गरजेचं आहे. तिथं कायदा येणं अपेक्षित होतं आणि मराठा आणि कुणबी एकच आहे त्याचा कायदा करणं किंवा पन्नास जो अधिसूचना काढलेली ती अंतिम करणं याच्यासाठी जी तिथं काय कार्यवाही अपेक्षित आहे. आणि हे जर होत नसेल तर आजच्या सभेतनं मनोजदादा नक्की सरकारला आणि सर्वपक्षीय राज्यकर्त्यांना फैलावर घेतील. मराठा समाजाची काय भावना आहे ती आत्तापर्यंत जसं सांगितलंय ते आजसुद्धा सांगतील. आणि विशेषतः बीड जिल्हा हा मनोजदादांचा जन्मभूमी आहे, त्यांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे याच्याकडं राज्याचं लक्ष लागून आहे. आणि निश्चितपणे बीड जिल्हा जेव्हा कुठली एखादी कृती करतो त्याचे पडसाद राज्यात उमटत असतात. नक्कीच या शांतता रॅलीच्या माध्यमातून बीड बीड जिल्ह्याच्या माध्यमातून महाराष्ट्राला एक नवी दिशा मिळेल आणि येणाऱ्या काळात मराठा समाज काय असतो हे दादांच्या रूपानं आणि समाजाच्या रूपानं या सर्वपक्षीय राज्यकर्त्यांना दाखवून देण्यात येईल.
बीड जिल्हा ज्यावेळेस एखादी कृती करतो त्याचे पडसाद समु संपूर्ण राज्यभर उमटतात असे येथील मराठा समाज बांधवांनी सांगितलेले आहे. आज काही वेळातच ही सभा इथे होणार आहे, यासाठी तयारी पूर्ण झालेली आहे. एन डी टी मराठीसाठी मी स्वानंद पाटील, बीड.